Good evening मित्र, आज आपण अतिशय छान असा भाग पाहणार आहोत आणि तो भाग आहे की इंग्लिशमध्ये बोलताना प्रश्न कसे विचारायचे. तुम्हाला माहीत आहे की जेव्हा आपण इंग्लिश स्पीकिंग करत असतो तेव्हा टू वे संवाद असतो. एक एका बाजूने बोलत असतो तर दुसरा दुसऱ्या बाजूने उत्तर देत असतो. एकजण प्रश्न विचारत असतो तर दुसरा त्याची उत्तरं देत असतो. आणि म्हणून जेव्हा आपल्याला कम्युनिकेशन करायचं असतं, जेव्हा कन्व्हर्सेशन करायचं असतं, तेव्हा two way communication, two way conversation असतं. एकजण क्वेश्चन्स विचारत असतो तर एकजण त्याचे आन्सर्स देत असतो. आणि मग बऱ्याच वेळेस काय होतं की आपल्याला प्रश्न कसे तयार करायचे हे माहीत नसल्यामुळे आपल्याला कम्युनिकेशन करताना, स्पीकिंग करताना अडचणी येतात. आणि म्हणून आज आपण आजच्या या लेक्चरमध्ये मी तुम्हाला की इंग्लिशमध्ये प्रश्न कसे तयार करायचे, ते कसे बोलायचे या ठिकाणी सांगणार आहे. तर जास्त वेळ नाही आपल्याला घालवायचा, आपण लगेच आपल्या विषयाकडे जाऊया आणि पाहूया की इंग्लिशमध्ये स्पीकिंग करताना प्रश्न कसे तयार करायचे. तर पहा आपल्या स्क्रीनवर, तुम्हाला स्क्रीनवर दिसतंय की या ठिकाणी प्रश्न तयार कसे करायचे. तर बघा या ठिकाणी एक प्रश्न तयार दिलेला आहे. तो प्रश्न मी मुद्दाम मराठीत दिला आहे की आपण मराठीमध्ये एखादा प्रश्न तो इंग्लिशमध्ये कसा ट्रान्सलेट करतो. तर बघा हा एक प्रश्न आहे, तू आज शाळेत गेला होता का, हा प्रश्न आहे. मग तो इंग्लिशमध्ये करायचा असेल तर काय करावं लागतं, तर आपल्याला काय करावं लागेल की हा प्रश्न अगोदर हे प्रश्नार्थक वाक्य आहे याचं साधं वाक्य करून घ्यावं लागेल. तर मग साधं वाक्य काय होईल बघा, तू आज शाळेत गेला होता असं वाक्य. तू आज शाळेत गेला होता हे वाक्य आहे. आता ह्याचं इंग्लिशमध्ये तुम्हाला लवकर ट्रान्सलेट करता येईल. तर मग काय होईल, you went in the school today, simple past tense आहे. आणि मग असं जर वाक्य झालं तर हे वाक्य आपण साधं लिहिलं तर याचं साधं केलं आपण, परंतु याचा प्रश्न कसा तयार करायचा, तर प्रश्न तयार करताना एक ट्रिक असते, ती लक्षात घ्या. ही एकदा ट्रिक तुम्ही समजून घेतली की मग तुम्ही कितीही प्रमाणामध्ये प्रश्नार्थक वाक्य किंवा प्रश्न तुम्ही इंग्लिशमध्ये विचारू शकता. काय ट्रिक असते बघा. आता तुम्ही बघा या ठिकाणी हा सब्जेक्ट आहे यू, आणि नंतर हे काय आहे, हे व्हर्ब आहे. मग या ठिकाणी सहाय्यकारी क्रियापद कोणतं आहे, हेल्पिंग व्हर्ब. तर हे सिम्पल पास्ट टेन्स असल्यामुळे या ठिकाणी तुम्हाला हेल्पिंग व्हर्ब दिसत नाही, परंतु सिम्पल पास्ट टेन्समध्ये डीड हे हेल्पिंग व्हर्ब लपलेलं असतं. कोणतं लपलेलं असतं, डीड. मग काय करायचं, ट्रिक काय वापरायची, हे जे डीड असतं हेल्पिंग व्हर्ब हे सब्जेक्टच्या अगोदर वापरायचं आणि प्रश्नार्थक वाक्य तयार करायचा. मग कसं होईल याचं प्रश्नार्थक वाक्य, तर डीड आपण घेतलं यूच्या अगोदर. बघा did Did, आता सब्जेक्ट कोणता आहे? You, you, did you. मग यातला वेंटमधलं डीड काढून घेतलं तर काय होईल? गो होईल. काय होईल? Go. Did you go in the school, in the school today, in the school today, आणि शेवटी द्यायचा प्रश्नार्थक चिन्ह. तर अशा पद्धतीने एका मराठीमधल्या प्रश्नाचं इंग्लिशमध्ये असा प्रश्न तयार करतात. Did you go in the school today? म्हणजे काय करायचं, अगोदर जेव्हा तुम्हाला एखादा प्रश्न तयार करायचा असतो त्या प्रश्नाचं मनातली मनात साधं वाक्य करून घ्यायचं. आता हा प्रश्नार्थक वाक्य आहे तर याचं हे साधं वाक्य आहे आणि त्या साध्या वाक्याचं इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट केलं की त्यातला जो सहाय्यकारी क्रियापद असतो या वाक्यातला, समजा तुम्ही हा सहाय्यकारी क्रियापद आहे या वाक्यातला, कोणता? हा डीड हा सहाय्यकारी क्रियापद आहे. तर हा सहाय्यकारी क्रियापद काय करायचं, सब्जेक्टच्या अगोदर घ्यायचा आणि बाकी दिलेलं वाक्य काय करायचं, जशाला तसं लिहून प्रश्नार्थक चिन्ह द्यायचा. तर या ट्रिकच्या माध्यमातून तुम्ही कितीही प्रश्न इंग्लिशमध्ये करू शकता. आता मी जे सांगितलं आहे त्याचा वापर करून आपण काही प्रश्नार्थक वाक्य करूया आणि प्रश्न आपण इंग्लिशमध्ये विचारूया. तर now make this questions. आता बघा या ठिकाणी मी तुम्हाला 3 प्रश्न दिलेत. या मी अगोदर सांगितलेल्या ट्रिकचा वापर करून आपण हे प्रश्न या ठिकाणी इंग्लिशमध्ये बोलू शकतो. बघा काय आहे, गाडी पुण्याला जाईल का? हे इंग्लिशमधला प्रश्न आपल्याला, हा मराठीतला प्रश्न आहे परंतु आपल्याला तो इंग्लिशमध्ये विचारायचा आहे. तो कसा विचारायचा बघा. तर सुरुवातीला मनातली मनात काय करा, या प्रश्नार्थक वाक्याचं साधं वाक्य करा. मनातली मनात काय होईल मग, गाडी पुण्याला जाईल का? त्याचं साधं वाक्य काय होईल, गाडी पुण्याला जाईल असं वाक्य होईल. मग त्याचं इंग्लिशमध्ये काय होईल, तर गाडीला आपण मोटारही म्हणू शकतो, कारही म्हणू शकतो, है ना. तर आपण कार वापरूया. मग काय होईल इंग्लिशमध्ये, car will go to Pune. हे साधं वाक्य होईल त्याचं, सिम्पल सेंटेन्स, आपण त्याला असर्टिव्ह सेंटेन्स म्हणतो. मग या साध्या वाक्याचं आपल्याला काय करायचं, आता प्रश्नार्थक वाक्य करायचे. मग तुम्हाला मगाशी मी ती ट्रिक सांगितली की प्रश्नार्थक वाक्य करताना काय करावं लागतं, याच्यातलं जे हेल्पिंग व्हर्ब आहे ते या सब्जेक्टच्या अगोदर वापरावं लागतं. सब्जेक्ट काय आहे, कार किंवा मोटार. मग इथं हेल्पिंग व्हर्ब कोणतं आहे, तर हे विल हे हेल्पिंग व्हर्ब आहे. मग याला काय करायचं, कारच्या अगोदर वापरायचं. मग कसं वाक्य होईल आता बघा, कसं प्रश्न तयार होईल, will, will नंतर सब्जेक्ट आहे car, car go to Pune? आणि शेवटी प्रश्नार्थक चिन्ह लिहिताना वापरायचं, पण बोलताना काही प्रश्नार्थक चिन्ह आपण वापरू शकत नाही. तर मग गाडी पुण्याला जाईल का? तर हे वाक्य इंग्लिशमध्ये तुम्ही कसं बोलू शकता? Will car go to Pune? अशा प्रकारचा प्रश्न तुम्ही इंग्लिशमध्ये विचारू शकता. लक्षात घ्या, इंग्लिशमध्ये जेव्हा तुम्ही प्रश्न विचारता तेव्हा व्हर्ब सुरुवातीला आलं पाहिजे. काय आलं पाहिजे? व्हर्ब. आणि जेव्हा असं व्हर्ब सुरुवातीला येतं तेव्हा हे जे प्रश्न असतात त्यांना आपण व्हर्बल क्वेश्चन असे म्हणतो. म्हणजे जे प्रश्न व्हर्बने सुरू होतात त्यांना व्हर्बल क्वेश्चन म्हणतात. इथं दुसरा बघा आता प्रश्न, गाय दूध देत आहे का? तर मग हे इंग्लिशमध्ये कसं होईल साधं वाक्य, गाय दूध देत आहे का? मग काऊ, साधं वाक्य, अगोदर साधं वाक्य मनातले म्हणा का, Cow is giving, cow is giving milk, cow is giving milk, हे साधं वाक्य झालं. आता याचं आपल्याला प्रश्नार्थक वाक्य करायचं असेल तर ह्यातला हेल्पिंग व्हर्ब कोणता आहे? इज आहे. त्याला काय करावं लागेल आपल्याला? काऊच्या अगोदर घ्यावा लागेल. म्हणजे सब्जेक्ट जो आहे हा या सब्जेक्टच्या अगोदर घ्यावा लागेल. मग काय होईल? इज सुरुवातीला येईल. Is cow giving, is cow giving milk, is cow giving milk असा प्रश्न आपण गाय दूध देत आहे का ते इंग्लिशमध्ये विचारू शकतो. किती सोपी पद्धत आहे. फक्त काय करायचं आहे की त्या वाक्यामध्ये हेल्पिंग व्हर्ब असेल नसेल तर सिम्पल प्रेझेंट टेन्समध्ये आणि सिम्पल पास्ट टेन्समध्ये नसतं. मी मागच्या एकदा डू आणि डज डीडच्या वाक्यामध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे, परंतु बाकीच्या सगळ्या वाक्यामध्ये सहाय्यकारी क्रियापद असतं, ते सब्जेक्टच्या नंतर असतं. जसं इथं इज आहे, मग ते काय करायचं असतं, सब्जेक्टच्या अगोदर वापरायचं आणि प्रश्नार्थक वाक्य तयार करायचं. बरेच जण इंग्लिशमध्ये बोलताना याचा प्रश्न कसा तयार करतील, Cow is giving a milk असा प्रश्न होत नाही. तर त्या ठिकाणी इज जे आहे 2 नंबरला आलेलं सब्जेक्टच्या नंतर ते तुम्हाला अगोदर घ्यावं लागणार आहे. इथं पण पाहता तसाच आईने तिचं काम पूर्ण केलेलं आहे का, तर या वाक्याचं सिम्पल सेंटेन्स इंग्लिशमध्ये करून घ्या. Mother has finished, mother has finished her work. हे झालं साधं वाक्य. तर आपल्याला याचं प्रश्नार्थक वाक्य करायचं असेल तर काय करावं लागेल, तर इथं बघा, इथं देखील कोणतं हेल्पिंग व्हर्ब आहे, इथं हॅज हे हेल्पिंग व्हर्ब आहे आणि मग हॅज आपल्याला सुरुवातीला घ्यावं लागेल. Has mother finished, Has mother finished her work असा प्रश्न आपल्याला इंग्लिशमध्ये विचारावा लागेल. आईने तिचं काम पूर्ण केलेलं आहे का? Has mother finished her work असा प्रश्न आपल्याला इंग्लिशमध्ये विचारावा लागेल. ही पद्धत असते आणि जे व्हर्ब असतं, हेल्पिंग व्हर्ब, हे प्रश्नाच्या सुरुवातीला आपल्याला वापरावं लागतं, तर ते प्रश्नार्थक वाक्य होतं, अन्यथा प्रश्नार्थक वाक्य होत नाही. ज्या ज्या प्रश्नार्थक वाक्यामध्ये, ज्या ज्या प्रश्नामध्ये असे हॅज किंवा इज किंवा विल असे व्हर्ब सुरुवातीला येतात त्यांना व्हर्बल क्वेश्चन असं म्हणतात, कारण त्यांची सुरुवात व्हर्बने झालेली असते. यांना येस नो टाईप पण म्हणतो, कारण यांचे उत्तरं येस किंवा नो असतात. जसं आईने तिचे काम पूर्ण केलेले आहे का, आहे का, हो किंवा नाही, येस किंवा नो असं उत्तर असतं. म्हणून या अशा प्रश्नाला आपण काय म्हणतो, येस नो टाईप क्वेश्चन देखील म्हणतो. आता काही दुसऱ्या प्रकारचे एक प्रश्न असतात, त्यांना आपण WH question म्हणतो, म्हणजे त्यांचं उत्तर थोडं जास्त मोठं असतं, की ते येस नो टाईपमध्ये नसतं, येस किंवा नो. जसं की इथं दोन प्रश्न मी तुम्हाला दिलेले आहेत. बघा, याचं उत्तर येस किंवा नो येत नाही. या प्रश्नांचं उत्तर काय येतं बघा. आता तू कोठे जात आहे, याचं उत्तर येस किंवा नो येईल का? नाही. तर आपल्याला याचं पूर्ण वाक्यात उत्तर सांगावं लागेल. असे प्रश्न असतात ते WH question म्हणतात. त्यांची सुरुवात WH वर्डने झालेली असते. तुम्हाला माहिती आहे WH word कोणते आहेत? हा what, what, me colour change करतो पेनचा, म्हणजे आपल्याला अधिक चांगल्या पद्धतीनं सांगता येईल. What, हू किंवा व्हेअर, व्हेअर, how. बघा, हे सगळे जे WH word आहेत या प्रश्नांची सुरुवात अशा WH वर्डने होते, म्हणून यांना WH question म्हणतात. आता बघा, तू कोठे जात आहे हा एक प्रश्न आहे इंग्लिशमध्ये, मराठीमध्ये, तो आपल्याला इंग्लिशमध्ये करायचा आहे. तर मग काय करावं लागेल, तर ह्याच्या अगोदर सिम्पल सेंटेन्स आपल्याला इंग्लिशमध्ये करायचं. मग तू कोठे जात आहे यातला जो प्रश्नार्थक जो शब्द आहे तो आपण बाजूला ठेवूया. तू जात आहे कसं होईल, तू जात आहे, मग ते साधं कसं वाक्य लिहायचं, you R going, असं साधं वाक्य झालं. आता हे इंग्लिशमध्ये करायचं आहे तर आपल्याला कोठेला इंग्लिशमध्ये काय म्हणतात, व्हेअर. काय म्हणतो आपण, व्हेअर सुरुवातीला लिहायचं, व्हेअर. आता यातलं हेल्पिंग व्हर्ब कोणतं आहे, हे आर हे हेल्पिंग व्हर्ब आहे आणि हा सब्जेक्ट आहे यू. मग काय करायचं, आर हे यूच्या अगोदर घ्यायचं, याच्या पुढं. मग काय होईल, व्हेअर आर, व्हेअर आर, नंतर सब्जेक्ट कोणता आहे, you. Where are you going, where are you going. अशा प्रकारची ट्रिक काय सांगते की सब्जेक्टच्या अगोदर हेल्पिंग व्हर्ब वापरा आणि जर WH word असतील तर सगळ्याच्या सुरुवातीला WH word वापरा. असे असे या ट्रिकचा वापर करून आपण इंग्लिशमध्ये प्रश्न तयार करू शकतो. हीच रचना असली पाहिजे. याच रचनेच्या मदतीने तुम्ही प्रश्नार्थक वाक्य तयार करू शकता या ट्रिकच्या मदतीनं. मग ह्याचं काय होईल? आम्ही कधी मोठ्याने बोललो, याचं काय होईल? तर आपण एक साधं वाक्याचं बनवून घेऊया. आम्ही कधी मोठ्याने बोललो, तर कधी जे आहे ते बाजूला ठेवूया आणि बाकीचं आपण इंग्लिशमध्ये वाक्य बनवून घेऊया. आम्हीला काय शब्द आहे? वी. वी मोठ्याने बोललो, we spoke, we spoke loudly असं वाक्य हे इंग्लिशमध्ये होईल. मग आपल्याला प्रश्नार्थक वाक्य करायचं आहे तर हा जो कधी आहे हा WH word आपल्याला सुरुवातीला घ्यावा लागेल. मग काय, कधीला शब्द इंग्लिशमध्ये काय आहे? When. When. आता ह्या वाक्यामध्ये हेल्पिंग व्हर्ब कोणतं आहे? हा सिम्पल पास्ट टेन्स असल्यामुळे या स्पोकमध्ये हेल्पिंग व्हर्ब did लपलेला आहे, मगाशी मी तुम्हाला सांगितलं. म्हणून when did आणि सब्जेक्ट कोणता आहे? When did we. When did we, स्पोकचा speak होईल, SPEAK, speak loudly. म्हणजे प्रश्नार्थक वाक्य सहाय्यकारी क्रियापदाशिवाय पूर्ण होतच नाही. सहाय्यकारी क्रियापद वापरावं लागतं तर तुम्हाला ते प्रश्नार्थक वाक्य तयार करता येतात. असे प्रश्नार्थक वाक्य आपण करू शकतो. हे WH आहेत, कारण याला WH question म्हणायचं. यांची सुरुवात व्हेअर, when, how, व्हाटने होते, म्हणून अशा प्रश्नांना प्रश्नार्थक वाक्य म्हणतो आपण WH क्वेश्चन्सचे. तर मला असं वाटतं की तुम्हाला इंग्लिशमध्ये प्रश्न कसे तयार करायचे, तर साध्या वाक्याचे जे स्ट्रक्चर असतं, एक मिनिट, साध्या वाक्याचं जे स्ट्रक्चर असतं, साध्या वाक्याच्या स्ट्रक्चरमध्ये आणि प्रश्नार्थक वाक्याच्या स्ट्रक्चरमध्ये फरक असतो. साध्या वाक्याचं स्ट्रक्चर कसं असतं इथं बघा, मी तुम्हाला सांगतो. या ठिकाणी साध्या वाक्यामध्ये सब्जेक्ट सुरुवातीला येतो, नंतर हेल्पिंग व्हर्ब येतं, नंतर मेन व्हर्ब येतं, है ना, आणि नंतर इतर वाक्य म्हणजे RPS म्हणू आपण, आणि शेवटी फुल स्टॉप येतो. हे साध्या वाक्याचं स्ट्रक्चर असतं. परंतु प्रश्नार्थक वाक्यामध्ये या ठिकाणचा जो हेल्पिंग व्हर्ब असतो, नीट बघा, प्रश्नार्थक वाक्यामध्ये या ठिकाणचा जो हेल्पिंग व्हर्ब असतो तो आपल्याला सब्जेक्टच्या अगोदर लिहावं लागतं. म्हणून स्ट्रक्चर होतं S plus V plus म्हणजे सुरुवातीला HV, मग स्ट्रक्चर काय होईल? सहाय्यकारी क्रियापद म्हणजे helping verb plus subject plus नंतर मेन व्हर्ब घ्यायचं, नंतर RPS घ्यायचं आणि नंतर प्रश्नार्थक चिन्ह. अशा प्रकारचं दोन्हीमध्ये थोडासा फरक असतो. हे सुरुवातीला घेऊन स्ट्रक्चर बदलतं. आणि जर तेच WH word म्हणजे WH वर्डने सुरू होणारे प्रश्न असतील तर सुरुवातीला WH word घ्यावा लागतो जो असेल तो, नंतर हेल्पिंग व्हर्ब घ्यावं लागतं, नंतर सब्जेक्ट घ्यावा लागतो, नंतर मेन व्हर्ब घ्यावा लागतो, नंतर RPS घेऊन शेवटी प्रश्नार्थक चिन्ह द्यावं लागतं. अशा पद्धतीनं स्ट्रक्चरचा वापर देखील करून तुम्ही इंग्रजीमध्ये प्रश्न विचारू शकता. मला असं वाटतं की आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला इंग्लिशमध्ये प्रश्न कसे तयार करायचे, ते कसे विचारायचे हे समजलं असणार आहे. म्हणून मित्र, हा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त मित्रांना, आपल्या नातलगांना हा व्हिडिओ शेअर करा. एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.